आज आपण पाहणार आहोत वृत्तालेखाशी संबंधित काही मजेशीर उदाहरणे. मोहितच्या गावाजवळ एक प्राणी संग्रहालय आहे. या प्राणी संग्रहालयात वेगवेगळ्या प्रकारचे सातशे वीस प्राणी आहेत, ज्यांच्या संख्येचे वर्णन दर्शविलेल्या वृत्तालेखामध्ये प्रदर्शित केले गेले आहे. हे वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. सर्वात कमी संख्या कोणत्या प्राण्याची आहे? आपल्याला माहीत आहे की वृत्तलेखामध्ये प्रत्येक वर्तुळ पाकळी म्हणजे सेक्टर ऑफ सर्कलचा केंद्रीय कोन म्हणजे सेंट्रल अँगल त्याच्याद्वारे दर्शविलेल्या माहितीच्या समप्रमाणात म्हणजे प्रपोर्शनल असतो. याच प्रकारे जेवढा मोठा केंद्रीय कोन तेवढी अधिक त्याच्याद्वारे दर्शविलेली संख्या असते किंवा जेवढा छोटा केंद्रीय कोन तेवढी कमी त्याच्याद्वारे दर्शविलेली संख्या असते. येथे आपण पाहत आहोत की छोटा केंद्रीय कोन वीस अंशाचा आहे, जो वाघांची संख्या दर्शवितो. आपण म्हणू शकतो की प्राणीसंग्रहालयात वाघांची संख्या सर्वात कमी आहे. प्राणीसंग्रहालयात किती हत्ती आहेत ते शोधा. येथे तीनशे साठ अंशाच्या केंद्रीय कोनातून एकूण सातशे वीस प्राण्यांना दर्शविले गेले आहे. अशा प्रकारे एक अंशाच्या केंद्रीय कोनाने सातशे वीस भागिले तीनशे साठ प्राण्यांना दर्शविले जाऊ शकते. कारण हत्तींची संख्या चाळीस अंशाने दर्शविली गेली आहे, त्यामुळे चाळीस अंशाच्या केंद्रीय कोनाने ऐंशी हत्ती दर्शविले गेले आहेत. त्यामुळे प्राणीसंग्रहालयात ऐंशी हत्ती आहेत. हरिण व सरपटणाऱ्या जीवांच्या संख्येत फरक काय आहे ते शोधा. आपल्याला माहीत आहे की वृत्तलेखामध्ये प्रत्येक वर्तुळ पाकळीचा केंद्रीय कोन त्याच्याद्वारे दर्शविलेल्या माहितीच्या प्रमाणात असतो. अशा प्रकारे हरिण व सरपटणाऱ्या जीवांना दर्शविणाऱ्या केंद्रीय कोनांमधील फरक हरिण व सरपटणाऱ्या जीवांच्या संख्येमधील फरकाच्या समप्रमाणात होईल. येथे दोन केंद्रीय कोनांमधील अंतर वीस अंश आहे, कारण एक अंशाच्या केंद्रीय कोनाने सातशे वीस भागिले तीनशे साठ प्राण्यांना दर्शविले जाऊ शकते, त्यामुळे वीस अंशाच्या केंद्रीय कोनाने चाळीस प्राणी दर्शविले जाऊ शकतात. अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की हरिण व सरपटणाऱ्या जीवांच्या संख्येत चाळीस प्राण्यांचा फरक आहे.
पुढील उदाहरण, एका वर्षात अंकुरच्या दुकानातून विकल्या गेलेल्या वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विक्री खाली दिली गेली आहे. या आकड्यांना तुम्ही वृत्तालेखामध्ये दर्शवू शकता का? प्रयत्न करा. आपल्याला वृत्तालेख काढण्यासाठी प्रत्येक वस्तूच्या विक्रीचा केंद्रीय कोन जाणून घ्यावा लागेल. केंद्रीय कोन काढण्यासाठी प्रथम आपण सर्व विकल्या गेलेल्या वस्तूंची संख्या एकत्रित करू. दोनशे अठ्ठ्याऐंशी याला आपण संपूर्ण मानूया. त्यामुळे वृत्तालेखामध्ये वर्तुळाच्या केंद्रावर तीनशे साठ अंशाचा कोन संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी दर्शवितो. आता चला प्रत्येक वस्तूची संख्या दर्शविणारा केंद्रीय कोन काढूया. टीव्हीची संख्या संपूर्णचा अठ्ठेचाळीस भागिले दोनशे अठ्ठ्याऐंशीवा भाग आहे, म्हणजे एक भागिले सहावा भाग आहे. त्यामुळे याला दर्शविणारा केंद्रीय कोन पण तीनशे साठ अंशाचा एक भागिले सहावा भाग होईल, म्हणजे की साठ अंश. तर सांगा, फ्रीजची संख्या दर्शविण्यासाठी केंद्रीय कोन काय असेल? विचार करा, विचार करा. एकदम बरोबर, कारण फ्रीजची संख्या संपूर्णचा चोवीस भागिले दोनशे अठ्ठ्याऐंशीवा भाग आहे, म्हणजे एक भागिले बारावा भाग आहे. त्यामुळे याला दर्शविणारा केंद्रीय कोन पण तीनशे साठ अंशाचा एक भागिले बारावा भाग होईल, म्हणजे की तीस अंश होईल. अशा प्रकारे आपण इतर केंद्रीय कोन काढू शकतो आणि सारणी बनवू शकतो. आता आपण या आकड्यांना वृत्तालेखामध्ये दाखवू. अशा प्रकारे आपण वृत्तालेख काढला आहे. तर आज आपण पाहिले वृत्तालेखाशी संबंधित काही मजेशीर उदाहरणे. पुढील व्हिडिओमध्ये पाहू याच्याशी संबंधित काही गैरसमज आणि एक चूक.